रामबाण सर्व मनोकामना पूर्ण करणारा मंत्र. रामबाण सर्व मनोकामना पूर्ण करणारा मंत्र. नमः शिवाय. नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने सर्व समस्या दूर होतात. शिवपुराणात या मंत्राला सर्व मनोकामना पूर्ण करणारा मंत्र म्हटले आहे. याला शिव पंचाक्षर मंत्र किंवा पंचाक्षर मंत्र देखील म्हणतात. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर गायीचे दूध अर्पण करून नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने भगवान शंकराची विशेष कृपा होते. या मंत्राचा संकल्पपूर्वक दररोज एकशे आठ वेळा जप करा. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा.